छत्रपती शाहू महाराज संशोधन व मार्गदर्शन विकास सारथी संस्था पुणे यांच्या मार्फत फेलोशिप लागू झाली. या फेलोशिपमुळे माझ्या संशोधनासही गती प्राप्त झाली. तसेच मराठा समाजातील ज्या विद्यार्थ्यांना संशोधनामध्ये आवड होते आणि त्यांना काही आर्थिक अडचणी येत होत्या, त्यांना या सारथीच्या मार्फत जी फेलोशिप मिळते या माध्यमातून खूप मदतही झाली. तसेच मराठा समाजातील विद्यार्थ्यांचा शिक्षणातील आकडा बघितला तर खूप कमी आहे आणि यामध्ये संशोधक होणं, संशोधनासाठी खर्च करणं हे सर्वच विद्यार्थ्यांना परवडेल अशी बाबही नव्हती. यामुळे मराठा समाज कधी संशोधनामध्ये जास्त प्रमाणात आलेलाही नव्हता. जर सारथीनं या विद्यार्थ्यांना फेलोशिप जी दिली, या माध्यमातून मराठा समाजातील विद्यार्थ्यांना एक संधी मिळाली आहे व मराठा समाजातील विद्यार्थी या संधीचा फायदा घेऊनच आज संशोधन क्षेत्रामध्ये कार्य करत आहेत. या संशोधनाचा फायदा नक्कीच देशाच्या विकासासाठी होणार आहे. म्हणूनच मला असं वाटतं की सारथीने ज्या संशोधनासाठी फेलोशिप लागू केली आहे ती खरंच समाजातील विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाची आहे. तरीच मराठा समाजातील जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांनी सारथीच्या विविध उपक्रमाचा लाभ घ्यावा व त्यांनीही या संशोधनामध्ये आपली टक्केवारी वाढावी यासाठी यावं. यासाठी शासनानं जो आपल्यासाठी उपक्रम राबवला आहे त्याचा फायदा घ्यावा व आपला स्वतःचा विकास करावा व समाजासाठी योगदान द्यावे.